आमच्या आज्या दारू प्यायचा तर आज्याचा खोकला गेला, प्रॉपर्टी गेली. तर मित्रांनो राम राम, नमस्कार, जय मल्हार. तर आज आलतो असं डोंगरामध्ये फिरायला. तर तुम्ही बघू शकता हा मस्त डोंगराचा भाग आहे, आपल्या घराजवळच आहे. इकडे या बाजूला लेबर कंपनी आहे, तिकडे सिपोरेक्स ब्लॉकची कंपनी आहे. तर भावांनो व्हिडिओ बनवायचा खास मुद्दा की आजची तरुण पिढी सध्या खूपच व्यसनाधीन होत चाललेली आहे. तुम्ही बघू शकता आता मी हे डोंगरात आलो, इथं ही फॉरेस्ट आहे, ही काय कोणाच्या बापाची जागा नाही आहे, ही गव्हर्नमेंटची जागा आहे. तर इथं तुम्ही बघू शकता दारू पिऊन कशा बाटल्या टाकलेल्या आहेत, हे तुम्हाला दिसतच असेल ना. बरं दारू पितात ती पितात आणि बाटल्या फोडतात इथं. येस, तर मला सांगा मित्रांनो, अलाउड नाही त्यांना, पण तरी पण आपलेच कोणतरी असतील जवळचे. पण दारू पिऊ नका रे, दारू चांगली नाहीये. चांगल्या चांगल्यांची घरं उद्ध्वस्त झाली, तुम्ही दारू पिताय. आमच्या आज्या दारू प्यायचा तर आज्याचा खोकला गेला, प्रॉपर्टी गेली, काय सांगायचं तुम्हाला. त्यामुळं दारूमध्ये सगळं जातंय. बोलायला लक्षात घ्या, व्हिडिओ काय स्किप करू नका, पूर्ण बघा. हे असं चुकीचं आहे, तुम्ही असं काही करू नका. आणि कसा वाटला हा छोटासा ब्लॉग तर नक्की सांगा. आणि भावांनो जवळजवळ 2 वर्ष झालं मी यूट्यूबवरती व्हिडिओ टाकतोय, एकही व्हिडिओ व्हायरल होत नाही आहे. त्यामुळे आता कंटाळा यायला लागला नाही का, व्हिडिओ टाकून असा नको वाटतंय. त्यामुळे बघा, जमलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.